चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मी कमीत कमी भरपूर सारे लेक्चर तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. त्यातलं एक इम्पॉर्टंट लेक्चर आहे लेखा कोशागाराच्या बाबतीमध्ये. बरेचसे विद्यार्थी मला भरपूर वेळेस विचारतात की सर, प्रत्येक युट्यूब चॅनलमध्ये लाईव्ह असताना विचारलं जातं की सर लेखा कोशागारेबद्दल काही अपडेट आहे का? ओके, कारण लेखा कोशागारेबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी बऱ्याच वेळेस युट्यूब चॅनल असेल किंवा बॅचेस असतील त्याच्यामध्ये असेल सगळ्यांना सांगितलं होतं की लेखा कोशागारामधली ह्या पोस्ट ह्या खूप चांगल्या पोस्ट असतील आणि याची एक खूप चांगली जाहिरात येणार आहे, असं आपण बऱ्याच दिवसापासून डिस्कस करत आहोत. ओके, त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत ते आवाज कमी करा एक सेकंड बरोबर. त्यामुळं बरेच विद्यार्थी याबाबत थोडेसे होपफुल आहेत की एक तलाठी भरतीसारखीच लेखा कोशागाराची भरती पडू शकते आणि त्याची आपल्याला प्रॉपर तयारी करता येईल. बऱ्याचशा माध्यमातून तुम्हाला माहितीच आहे की लेखा कोशागार हे एक डिपार्टमेंट छानसं डिपार्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याच जणांचं ड्रीम असू शकतं की या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला पोस्ट मिळावी असं. ओके, एक छोटंसं आणि महत्त्वाचं मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, ही माहिती जी आहे ही एक मागणी पत्रक म्हणजे थोडक्यात एक अपडेटचं पत्रक आहे, जे पत्रक आपल्याला मी इथं तुम्हाला डिटेलमध्ये वाचून दाखवणार आहे. ओके, आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहित आहे का, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी एक प्रश्न पॉईंट सांगतो तुम्हाला. जवळपास तीन ते चार डिपार्टमेंटच्या जाहिराती आता या मिनिटाला पडलेल्या आहेत. जसं की काल आर आर बीची पडलेली आहे. मग आता असं म्हणायचंच नाही की सर आर आर बीची पडली म्हणजे आमचं काही घेणं नाहीये. असिस्टंट कमांडंटची असेल किंवा बाकीच्या बी एस एफच्या असतील जाहिराती, ह्या जाहिराती आता सध्या लेटेस्टमध्ये पडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सगळेजण वय या कॅटेगरीमध्ये सुद्धा बसतोय, तर आपलं जर एज्युकेशन त्या पद्धतीचं असेल तर शंभर टक्के या परीक्षांचे पण फॉर्म भरले पाहिजेत आणि आपण परीक्षा दिली पाहिजे. ओके, पहिलंच न्यूनगंड मनामध्ये ठेवून घ्यायचं नाही की या परीक्षा म्हणजे आपल्यासाठी नाही आहेत, कारण आपण बरेचसे आपल्या आजूबाजूचे मित्र पण पाहतो गपचूप अभ्यास करणारे या डिपार्टमेंटमध्ये सिलेक्ट पण झालेले असतात. ओके, महाराष्ट्रातल्या येणाऱ्या परीक्षेला तर आपण टार्गेट करतच आहोत, त्याचबरोबरीनं आपल्याला अपकमिंग सगळ्या परीक्षांना फोकस करणं गरजेचं आहे. ओके, तर ह्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला दिल्या जातील. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल आहे ते टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरायचं नाहीये. ओके, आणखी एक गोष्ट सर, अपकमिंग आम्हाला सगळ्याच भरतीची तयारी तुमच्यासोबत करायची आहे. माझ्यासोबत जर तयारी करायची असेल तर तुमची अगदी कमी फीसमध्ये संपूर्ण तयारी होते. ओके, ही फीस आहे केवळ आणि केवळ वन झिरो थ्री फाईव्ह एवढी. सर यामध्ये तुम्ही आम्हाला रेकॉर्डेड लेक्चर देणार का, असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बाळांनो, याच्यामध्ये डेली लाईव्ह क्लास असतात सगळ्या शिक्षकांचे, त्या लाईव्ह क्लासचं रेकॉर्डिंग पण अवेलेबल असतं. त्याच्या टेस्ट सिरीज एवढ्या जास्त असतात की तुम्ही त्याची कल्पना पण नाही करू शकत. नावच टेस्टबुक आहे ऍप्लिकेशनचं, तर संपूर्ण महाराष्ट्रामधले सगळे विद्यार्थी, संपूर्ण महाराष्ट्राच नाही अख्ख्या भारतामधले सगळे विद्यार्थी टेस्ट सिरीजच्याच टेस्ट सोडवत असतात, त्याच्या एक्सप्लेनेशन सहित टेस्ट असतात, त्यामुळे तुम्हाला तयारी करण्यासाठी अतिशय मदत होते. त्याचबरोबर नोट्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या कमी प्राइसमध्ये भेटणार आहे. मग सर ह्याच्यामध्ये कोणत्या बॅचेस, तर ह्याच्यामध्ये सगळ्याच रेल्वे पासून जेवढ्या टेस्टबुक मराठीवर मी कंडक्ट करतो त्या सगळ्या बॅचचा ऍक्सेस तुम्हाला महाकॉम्बोमध्ये भेटतो. डिटेल माहिती कोपऱ्यामध्ये जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून विचारू शकतात.
आता जाऊयात मेन पॉईंटकडे. सर, लेखा कोशागारीबद्दल आपण बऱ्याच वेळेस बोललेलं आहे, ऐकलेलं पण आहे. हे कात्रण पण मी तुम्हाला मागे शेअर केलं होतं. हे कात्रण एवढ्यासाठी दाखवतोय तुम्हाला की साधारणतः किती जागा आहेत लेखा कोशागारीचा. ओके, तर आठशे पदाचं मागणी पत्रक ऑलरेडी आपल्याला असलेलं माहिती आहे. आठशे पद आहेत, ही रखडलेली पद आहेत सगळ्या. ह्या पेपरमध्ये आपल्याला हे कात्रणामध्ये दिसून येते, हे रखडलेली पद आहेत ज्याच्यामध्ये लेखा कोशागारामध्ये आठशे पदाची वॅकन्सी आठशे पदाची वॅकन्सी जी आहे ती निघू शकते. आणि लक्षात ठेवा, इलेक्शनचा टाइम आहे, ह्याच्यामध्ये कमी जास्ती हा फरक फरक पडतच नाही. ओके, आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक निगेटिव्हिटी आली की बाबा आता महाराष्ट्रातलं सरकार अस्थिर झालं, हे झालं, ते झालं. भाऊ लोक ते त्यांच्या त्यांच्या पॉलिटिक्सच्या खेळी असतात, त्याच्यामध्ये आपण पडायचं नाही. आपल्याला फक्त एक लक्षात ठेवायचं की अपकमिंग जर समजा इलेक्शन होणार आहे तर शंभर टक्के आपल्या जाहिराती पण निघणारच आहेत. एवढं एक डोक्यात ठेवून वेगवेगळ्या परीक्षांचा अभ्यास करत राहा आणि ज्यांचा अभ्यास कंटिन्यू आहे ते पोरं ह्या ह्याच्यामधून फटकन पोस्ट काढून जाऊ शकतात. हे जे लेटर आहे याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की हे लेटर आपल्याला सहसंचालक लेखा कोशागारे नागपूरकडून नागपूरकडून आलेलं आहे आणि प्रति आहे याचं ते म्हणजे विषय महाराष्ट्र लेखा कोशागारे विभागातील अनेक महिन्यापासून रखडलेली लेखापाल पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याबद्दल. ओके, हे आहे याचा विषय. ओके, लक्षात ठेवा, जोपर्यंत या हालचाली होत नाहीत ना तोपर्यंत त्या डिपार्टमेंटमध्ये जाहिराती येणार का नाही येणार याबद्दलचं साशंकता असते. तुम्हाला मी तलाठी भरतीबद्दल खूप जास्त वेळ सांगितलं की तलाठी भरती जाहिरात येणार, तलाठी भरतीबद्दलचे असे पत्र प्रत्येक जिल्हा कलेक्टरला पाठवलेले हे सगळे मी दाखवत होतो आणि त्या जवळपास एक दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये धडकन तलाठी भरतीची जवळपास साडेचार हजार पदाची जाहिरात पडली होती. आता हे पण याच पद्धतीने आहे. महिन्याला या ठिकाणी हे पत्र जे जात आहेत विषयानुसार त्याच्यामध्ये ज्यावेळेस ही हालचाल दिसून येते त्यावेळेस समजून घ्यायचं की या डिपार्टमेंटमध्ये शंभर टक्के पदभरती होणार आहे. ओके, ह्याच्यामध्ये परत आणि सांगितलेलं आहे की संदर्भित विषयान्वये संचालनालय लेखा कोशागारे मुंबई यांनी आपल्या शासनाला महाराष्ट्र लेखा कोशागारे विभागातील अनेक अनेक महिन्यापासून रखडलेली कनिष्ठ लेखापाल पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याबद्दल ईमेल संदेशाची प्रत या कार्यालयात पुरवण्यात आलेली आहे. ओके, तरी आपले ईमेल संदेश अनुसरून विषयांकित प्रकरणी करण्यात येते की कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगानं सहसंचालक लेखा कोशागारे नागपूर विभाग, ओके, टी सी एस कंपनीसोबत केलेल्या एम ओ यू जो करार आहे थोडक्यात, ओके, मेमोरँडम सामंजस्य करार, ओके, प्राप्त झालेल्या मसुद्यात तांत्रिक, आता हे सगळा भाग पुढचा आलेला आहे. म्हणजे एक प्रकारचा पत्रव्यवहार हा इथं दिसतोय सहसंचालक लेखा व कोशागारे विभागानं केलेला महाराष्ट्र राज्य सरकारसोबत. यावरून असं लक्षात येईल की याचं पुढं रिप्लाय येणार परत आणि त्याच्यामध्ये जे काही आहे ते जाहिरात दणकण पडू शकते. लक्षात ठेवा, बरेचसे पोरं आता थंड पडलेले आहेत. थंड पडत असतानाच जिल्हा परिषदच्या ग्रामसेवक पदांच्या आणि इतर पदांच्या परीक्षेची डेट आलेली आहे आणि पुढच्या आठ दहा दिवसामध्ये परीक्षा होणार आहेत त्याच्या, बरोबर. मग आता जर समजा आपल्याला गॅरंटीच नव्हती की ग्रामसेवक होणार का नाही, भरपूर जण बोलत होते अरे ग्रामसेवक आता होऊ शकत नाही, महाराष्ट्रातले इलेक्शन झाल्यावरच होणार, आणि सगळेजण थंड असताना दणकट जाहिरात पडली, सॉरी जाहिरात नाही, डायरेक्ट परीक्षेची तारीखच पडली. आता पंधरा दिवसात तर परीक्षेची तारीख पडल्यामुळं सगळे पोरं भांबावले. मग असं भांबावून जाण्यापेक्षा मी म्हणेन तुम्हाला की पोरांनो, हे जर हालचाली चालू असतील तर कृपया व्यवस्थित अभ्यास चालू ठेवा, कोणीही सुट्टी घेऊ नका. सुट्टी तुम्हाला तेव्हा जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा, ओके. त्यामुळे कृपया जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. डन. चलो सर, क्वालिफिकेशन काय असतं? क्वालिफिकेशन हे याच्यातलं एक पद आहे लेखाचं, त्याला कॉमर्स ग्रॅज्युएट लागतात, ओके. बाकी अजून एक दुसरं एखादं पद असेल ज्याला प्लेन ग्रॅज्युएट असू शकतात, ओके. तर लक्षात ठेवा, कॉमर्सवाल्यांसाठी जास्त संधी असणार आहे आणि बाकीच्यांसाठी पण असेल संधी, पण थोडंसं कॉमर्सवाल्यांसाठी संधी एक एक काकणभर जास्त संधी असल्याचं म्हणू शकता तुम्ही. तर डिग्री लागते, डिग्री तुम्हाला हे पदासाठी लागणार आहे. गट क चं पद आहे, मी ह्याला तलाठीच्या इक्विव्हॅलंट समजतो, म्हणजे त्या बरोबरीचं आहे. तर चांगलं पद आहे, कलेक्टर ऑफिसच्या बाजूलाच त्याचं ऑफिस असतं, छान पद आहे. त्याच्यामुळं जिल्हा लेवलला साधारणतः, जिल्हा किंवा तालुका लेवलला, तालुका लेवलला कमी पण जिल्हा लेवलला जरा जास्त साधारणतः ह्याच्या पोस्टिंग होत असतात, ओके. तर सगळं सांगितलं, ह्याला किती पॉझिटिव्ह घेता हे तुमच्यावर डिपेंड आहे, ओके. लक्षात ठेवा, पॉझिटिव्ह घेण्या घेतलात तर बरं आहे. तुम्हाला बरेच जण म्हणत असतील की ग्रामसेवकाच्या परीक्षा होणार नाहीत म्हणले आणि दणकन कशी जाहिरात पडली, सॉरी जाहिरात म्हणतोय, कशी ॲड कशी तारीख पडली, वीस दिवसात परीक्षा होणार याच्या तारखा पडून गेल्या. मग ह्याचंही जर समजा पडलं जाहिरात आणि पुढे तुम्हाला पंचेचाळीस दिवस जर भेटले तर पंचेचाळीस दिवसामध्ये तेच पोरं पास होणार ज्यांच्या ऑलरेडी पहिल्या पोस्ट एखाद्या निघालेल्या आहेत, ज्यांचा अभ्यास चांगला झालेला आहे तेच पोस्ट काढणार, ओके. मग परत आपण वेटिंगला राहण्यापेक्षा आत्तापासूनच या परीक्षांची तयारी चालू करा. थंड पडला असेल तर अधिक वेगानं काम करा, ओके. आता मी तुम्हाला हे माझं एक छोटंसं लेक्चर होतं, हे लेक्चर मी संपवलं. मी लगेच एक चार वाजता लेक्चर घेणार आहे. त्या चार वाजताच्या लेक्चरमध्ये पडलेल्या जाहिराती लगेच दहा पंधरा मिनिटात लगेच जे लेक्चर आहे पडलेल्या जाहिराती आणि बाकीच्या डिटेल सगळ्या गोष्टी मी तुम्हाला चारच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे, ओके. मला लेखा कोशागाराबद्दल जास्त प्रेम वाटत होतं आणि पोरांमध्ये पण एक जास्त क्युरियोसिटी होती की लेखा कोशागाराबद्दलची, त्यामुळं मी हे एक सेपरेट व्हिडिओ मुद्दाम शेड्यूल केला. डन. चला, शॉर्ट बट स्वीट, मी इथं थांबत आहे. आता तुमचं काही आहे का आणखीन प्रश्न तर एकदा बघून घेतो. एज लिमिट पोरांनो सेम टू सेम तलाठी भरतीची एज लिमिट सगळ्यांची, ओके, सेम टू सेम तलाठी भरतीची. डन. चला आता मला एक सांगा, एवढे सगळेजण आलात, लाईक करायला किती कंजूशी करताय रे? लाईक हाना बरं फटकन. तुमचे जर जास्त लाईक झाले समजा, जेवढे आहेत तेवढे लाईक करून टाका, तुम्हाला अजून याच्यामध्ये डिस्काउंट देऊन आणखीन आपण जास्त अभ्यास करू, ओके. चला तर ज्या पोरांना माझ्यासोबत तयारी करायच्या आहेत त्या पोरांनी मला लगेचच्या लगेच कनेक्ट राहा, ओके. कोपऱ्यातला नंबर माझा पर्सनल असिस्टंटचा नंबर आहे, इथून तुम्ही माझ्यासोबत जुडले जाऊ शकतात. हे जे दिसतंय ते अगदी मिनिमम, ह्याच्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत बाकी सगळ्या एक्झामची तयारी करू शकतात. लेटेस्टमध्ये मी रेल्वे भरतीला पण खूप फोकस केलेला आहे. तुमच्यापैकी सगळे पोरं रेल्वे भरतीला इलिजिबल आहेत, माहित आहे का तुम्हाला ही गोष्ट? माहीत नसेल तर लक्षात ठेवा, रेल्वे भरतीला सगळेजण इलिजिबल आहात.
रेल्वे भरतीच्या टी सी पोस्टची सुद्धा तयारी तुम्हाला एकत्र करायची आहे. सर मला रेल्वेच्या टी सीची पण एकत्र करायची आहे, लेखा कोषागारीची पण एकत्र करायची आहे, तर शंभर टक्के या बॅच थ्रू तुम्ही जॉईन होऊ शकतात. म्हणजे सर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही सगळेच कोर्स ऍड करणार का? येस, डेफिनेटली. ह्याच्यामध्ये तुमचं सगळ्या बॅचेस तुम्हाला ऑटोमॅटिकली भेटून जातील. ओके, तर बाकी अजून काही असतील तर तुम्ही कमेंट करू शकतात. आणि चार वाजता सगळेजण तयार राहा. चार वाजता ना अजून एक मोठं लेक्चर घ्यायचं आहे मला, चारला एक मोठं लेक्चर घ्यायचं आहे मला. ओके, त्या लेक्चरला आपण सगळेजण भेटूयात. डन, चलो तर थांबूयात, थांबतोय. Take care, bye. चारच्या लेक्चरला सगळेजण भेटू.